नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे 10:45 वाजलेत. तर आज मला ना गावात जायचं आहे. तर सरकारी दवाखान्यात 3.5 महिन्यातलं जो टीटीचे इंजेक्शन असतो ते मी दिवाळीत माहेरीच घेतला. कुठल्याही सरकारी दवाखान्यात चालतो. आणि परत त्याच्यानंतर ना एक महिन्याचा गॅप ठेवून, एक म्हणजे एक महिन्याचा गॅप काय मला वाटत नाही झालं नसेल, झालं असेल पण नसेल पण, तर इथे आपलं दुसरं एक इंजेक्शन घ्यायचं असतो. जेव्हा ते आपल्या सरकारी दवाखान्यातले नर्स आले होते ना त्यावेळेस मला सांगितलं होतं आणि जॉईन पण झालेत ना ते आता मला. तर मेसेज आले, म्हटलं चला आधार कार्ड तेवढं घेऊन यायला सांगितले. आणि गावातल्या सरकारी दवाखान्यात पण नोंद झालेली कधीही चांगलीच. म्हटलं मी नोंद काय केलेली नव्हते, तर परवाच नोंद केलेली आहे. म्हटलं चला दुसरं इंजेक्शन अगदी गरजेचं आहे. आणि एवढं सरकारी दवाखान्यामध्ये एवढं आपल्याला उपलब्ध सगळ्या सोयी असताना कशा दुसरीकडे इकडे तिकडे जायचं, म्हटलं चला जाऊ. आणि बाहेर ना सकाळपासून इतकं आभाळ आलंय ना, असं वाटतंय पाऊस पडतोय की काय. थंडी तर पूर्ण 4 दिवस पूर्ण गायबच झालं, नुसतं आभाळ आभाळ करतंय, दुसरं काही सुद्धा नाही. तर चला हे पण बाहेर थांबलेत आणि घरातली सगळी कामं आवरली गेलेली आहेत. तर काय चाललंय काय माहिती. तर हे बघा, ते काय म्हणतात, हाताने वर्क जसं साडीवरती किंवा करतेत बघा तसं.
आई, आजी बघेल ग.
ओ आजीच आहे का? आईंसाठी गिफ्ट. आई आजी इथं ठेवून गेली आहे आणि आजी बघणार नाही
पण आजी बघते ना ब्लॉग.
आहे ना. आजीला ऐकू येत नाही ब्लॉग, आजी आपल्या अशीच बघते. तर लग्नपत्रिकेचं कार्ड पोरीनं असं उपयोग केलंय आणि हँडवर्क मग काय मला माहीत नाही, हार्टचं शेप तर दिले. सकाळपासून तिचं चालू आहे आपलं सगळं विणायचं, तर खूप काम आहे बोलते तिचं, चालते चालू दे. कर आज पूर्ण कर पूर्ण कविता. आणि आजचं वातावरण हे बघा असं आहे आणि निव्वळ आभाळ आलंय. देऊन आले पैसे. हे येड कुठं तर चाललंय की मागच लागतंय.
ही म्हणते मी काय काम केलंय मला देवाला जात 75. पण आपण चांगलं करतो ना.
पण होय 75 संपले का लागले ते?
75 मागच्या वर्षी.
75 संपणार आता.
संपणार आहे व्हय.
फुकट तिकट मिळाल्या.
अयो असं आहे व्हय. मग 75 दिवे करूया आजी फिरायला जायच्या अगोदर पंढरपूरला.
फिरायला जाते परत.
75.
छान दिवस.
ववाळायचं आपण, बाळ बघायला चालले त्या.
त्याच होत.
चला. हा थंडी नाही काय नाही, बरं पॅक झालाय. आ
जा उतर, जा उतर.
चला तुम्हाला सरकार दवाखान्यातल्या गोळ्याच घेते आता.
गोळ्या चांगल्या घेऊन.
हा जे आहे ते हा देतील का हो?
स्ट्रीप दे, स्ट्रीप मला. देते स्ट्रीप द्या मला.
जा च्या गावचं सरकारी दवाखाना, इंजेक्शन घेऊन घेते. लागलाय काय शोधायला आलाय? हा फेक एक तिथं
तिथं ठेवते मी. बाबा तिथं ठेव.
नसेल नसेल नसेल
बाबा तिथं. चला.
नसेल नसेल. चला चला.
चल.
हा हा सेम टू सेम होतंय.
चला, तर मी झाले रेडी आणि आम्हाला गरम व्हायलंय, आभाळ आलंय.
दादा.
हे बघा किती पॅक झाले. <laughs> जर्किन, टोपी बिपी सगळं घातलंय. आणि तुम्ही म्हणताल कुठे चालले, तर अगदी आपल्या जवळच भावकीचंच वास्तुपूजा आहे. आणि विशेष म्हणजे आम्ही सगळ्या जावा मिळून मिळून चाललोय. सगळ्यांना एक टाइम सांगितलंय, त्या टायमाला सगळं निघायचं एकत्र. म्हणलं आता मी थोडं 5 मिनिटं पुढे जाईल, कारण की आपल्या मळ्याच्या शेजारीच ती वास्तुपूजा आहे. म्हटलं आता त्यानिमित्तानं गहू हरभरा सगळं मला बघायचं होतंय. पण वातावरण जर बोललं तर आताच असं असं वाटतंय 6:30 7 वाजलेत, पण इतकं टाइम काहीच झालं नाही, फक्त 4:30 वाजलेत. अगदी वातावरण झालं का तुझं?
4:30 पण वाजायचे.
4:30 पण वाजायचे, अगदी पॅक असं झालंय. तर आहेरच वगैरे असं सगळं घेतलेलं आहे मी. तर चला आधी आधी मळ्यातच जाऊ. अहो मळ्या वास्तुपूजा चालू, मळ्यातली पिशवी घेतली आहे.
नाही, मला सर्दी आली, मी थांबलो थांबलो नाही तर मी येणार.
तिथं पूजा येत नाही का?
तिथून जावा तिथं, मी परत येऊन खाटवर झोपतो तिथं.
<laughs> मळ्यात झोपते वर काठावर. आणि ह्यांना ना वातावरण कसं धड कोरडं पण नाही, थंडी पण नाही, उष्ण पण नाही, पण सगळी जी गोष्ट आहे सगळं ह्यांनाच बाधते सारखी. असं वातावरण <laughs> अजिबात सूट होत नाही, एकदम जाम असं झालं.
मग बेल्ट घालू का? ते टॉवेल वरती.
अरे
पाऊसच वाटायला लागला.
पाऊस कुठला येतोय? पाऊस यायचं तर झाला असतं.
नाही ग.
स्वाती काकी येईल बघ, गेले की सांगा.
आई. हा.
काकी पण आली. चला चला, ते विरू बघ कसं बघायला लागले.
आई, तुझ्याकडे पण तसली साडी आहे ना?
हा, कलर पण तेच आहे. मासं पकडत मासं ते काका हाय तर का मासे बघ.
कुठे आहेत?
होय, आता झाले पाणी. अहो, यांचं ऊस गेला.
पूर्ण गेला.
हम्म.
आई, मी इथं बसली असते तर.
तुरी आता काढा झाल्या का?
आले एक 4-5 दिवसात ते तिथे काढायला.
अरे बापरे, ऊन नाही काय नाही हो, हिरव्या त्या शेंगा अजून.
ती काय काय असते ती हिरव्या मागच्या.
होय ना, पण नको जाऊ खाली, राहू द्या.
हम्म.
मला
आणि तिथल्यापेक्षा इथंच अंधार वाटायला लागले अजून. विचार केला आताच इतका अंधार अंधार वाटायला लागले. म्हटलं आता तिथं गेलं की सगळ्या बायका गप्पा गोष्टी, परत खूप उशीर होईल. म्हटलं आता आपल्या मळ्यापाशीच इथंच घर आहे अगदी शेजारी, अगदी कमी अंतरावरच आहे. म्हटलं आपल्या तुरी गहू बघावं. आणि मध्ये शॉर्टला कमेंट आली, ते बोरा झाड कुठे आहे ताई आपलं? हे तुरीच्या एकदम पुढे बघायचं, अगदी लखडलेत बोरं, पण आता खाली उतरून मी जात नाही. आणि कधी ह्यानी आणत नाहीत घरची बोरं आहेत म्हणून, हे पण सांगते. अजून एक बोरं आणले नाहीत, खाली असं सरवून वाळू वाळून गेले. आणि गहू पण बघावं बोललं, ह्यात गवत आहे की तुरीत नाही म्हणताय?
कशात?
तुरीत शेळीसाठी त्यासनं खाताय कातड हे ते.
हम्म.
गहू पण चांगला आले. होय हो, पाण्याला आले काय ते?
हं. पाणी आता दिलं.
काय आमुना चिमुना म्हणते ते झालं द्यायचं.
दिलं, झालं झालं.
आमुना चिमुना म्हणजे?
आमुना चिमुना म्हणजे पहिल्यांदा पाणी दिलं नाही, लगेच दुसऱ्यांदा द्यायचं. जाऊ इथलं.
हम्म, जा.
चला आपण आपलं ना गहू बघूया आता. सावकाश परी गहू थोडा ना आणि म्हणजे नारळ कळले की अहो.
हम्म.
छान आलं गहू. असं लाईन दाखवा, असं लाईन दिसते बघा.
हं?
लाईन असं दाखवा. मस्त आलं. हे बघा, घरातले पेरू पिवळे धमक होऊन नाचून पडा लागले, तिथले मळ्यातले बघायला लागले.
ही गोड आहे ती.
हा
ही गोड आहे तिथल्यापेक्षा.
ही लय गोड आहे ती, म्हणून मी
कुठले ही गोड आहे?
हा.
हाय काय?
इथे बघते. तू कधी बघेल त्यावेळेस बघायचं.
गोड आहे.
तिथली साफसफाई चांगली केली हो.
हम्म.
लय घाण होतं, लय घाण होतं, काय सांगू नका. हे होय हो.
हा.
मग हे गहू पेरताना जरा ते गडी होता तवार हे आपलं हे इसकटायचं नाही खत
ते नारळ बुडात टाकायचं आता ते.
गव्हाला, शेळीचं जे खत आपलं साठवलेलं असते की नाही त्यांना मळ्यात देत
आई हो, आळ ते केलंय काय?
नारळ बुडात.
होते.
आई आळ केलंय का?
आळं केलंय त्यामुळे जरा आता ही लागालेत नारळ. आणि गहू थोडस लेट पेरणी झाली पण मस्त झालाय आपलं गहू, एकदम बेस्ट आलाय.
त्यांच्या काकांच्या बरोबर आलंय.
काकांच्या बरोबरीने आले. काकांचं एक 8-10 दिवस लेट असेल तर तिकडचं आहे ना अशा त्यांचं गहू आहे.
हा, चालेल. 15 दिवस अगोदरच आहे.
15 दिवस आधीच.
हा.
तुम्हाला सांगते आता, ही आमचं रान आहे, ही आमचं रान आहे.
पण बरोबर आलंय.
आता आमच्या भावकीचं तुम्हाला शेती दाखवते, आता सगळे तुम्हाला ओळखायचं.
<laughs>
ही आमचं रान आहे. हे चिक्कूचं झाड आणि मधलं गहू आशाताईंचं आहे. आणि तुम्हाला सांगते, आणि <laughs> जे ऊस दिसतोय ते कविता त्यांचं आहे.
आणि तिकडचं जाणवी त्यांचा आहे.
ऊस आता तुम्ही म्हणताल अश्विन तुम्ही ऊस वगैरे का लावत नाही? आम्ही आधी ना लावत होतो ना हो.
हम्म.
आमच्या लग्न झाल्यावर होतं ऊस 1-2 वर्ष आधी ना अण्णा ऊस
ऊस होतोय, होय.
मग का
वगैरे करत होते, मका तर करतच होते, ऊस करत होते, पण सव्वा पाण्यामुळे येत नाही. ह्या वर्षी काय झालंय, सगळ्यांच्या चान्स लागले. जसं की बघा एकसारखं पाऊस होता आणि ऊसाला गोड पाणी म्हणजे आपलं नॉर्मल पाणी लागतंय आणि एकसारखं पाऊस चिटचिट इतर पिकांचे नुकसान झाली. जसं की बघा आता माझ्या दिराची इथं चुलत दिराची डाळिंबाची बाग आहे, डाळिंबाच्या बागाला पाणी लागत नाही, ते थोडं मार खाल्लं, ऊस जरा वाढलं, मग पावसाला जरा यावर्षी ऊस चांगला आलाय तसं जर बघायला गेलं तर.
नाही गंमत केली म्हणजे काही पिकं जळली, काही पिकं वाढली.
हा हा आणि 12 महिने नदीला पाणी नसतंय, पाऊस आला तर ठीक, नाहीतर आम्हाला कृष्णाचं पाणी येते ना हो म्हैसाळचं.
हम्म हम्म हम्म.
जर पाणी आलं तर ठीक, नाही तर मग आमचं काय खरं नाही. तर गहू तर आपण खाण्यापुरतं केलेलं आहे. मला वाटतं किती असेल, अर्धा एकर, अर्धा एकर आहे.
20 किलो, अर्धा एकर आहे, अर्धा एकर.
अर्धा एकर मधले आपले 3 घरं व्यवस्थित अशी भागतात.
हा.
उलट आम्ही वर्षभर बलुते देतो, आपल्यात पंक्ती वारकरी असतात आणि कोण घरी आले की आम्ही दान धर्म अगदी सढळ हाताने करतो. अजून तर आम्हाला गहू कधी कमी पडला नाही आणि विकण्यासाठी आम्ही नाही करत, असं खाण्यापुरतंच करतो. मग जे उत्पन्नाच बाजू जसं की तुरी मका हे जास्त करतो. आता तिकडे जायचं व्हायचं नाही, आधीच्या मका जाताना जाऊया, जाताना तिकडनं जाऊ.
नको, चला. परत जाऊ जाताना. हम्म.
मी ते आणखीन मका बघितलीच नाही आणि जी मका केली आता सध्याला ती उगवले की नाही ते एक बघायचं राहिलंय.
जाताना तिकडनं जाऊ. हम्म, चला.
आणि हरभरा एक मला बघायचं राहिलंय. आता चला जाता जाऊ. आणि स्वाती माझी <laughs> जाऊबाई म्हणेल अश्विनी कुठे गायब झाली मागच्या मागे, पण तिला संशय येणारच आहे की
हम्म, चला.
त्यांच्या
शेतातच गेली असणार.
चला.
हे आलाय बघा सध्या पाण्याला.
आई, आई.
हम्म.
काय पेरू नव्हतं?
डोळ्यासमोर लगेच होते का किती तर काय घडलं असेल.
आधी बघितलं असेल असं वाटतंय.
हा.
चलो.
हा, म्हणजे आता बघ, आता
होय, चालत जाऊ काय? गाडीवर जाय काय?
आता काकी म्हणल्या ना, असं वाटतंय असं पडलं.
हा. आधीच बघितल्यासारखं असं वाटतंय.
हा, वाटतंय की मी बघितलंय.
इथून क्लिअर दिसतंय बघ. चलो.
होय, काय केलं की
जाऊया का? जाताना लय अंधार होईल हो, काहीच दिसत नाही मग. पेरल्यापासून मी बघितलं नाही, परत तुम्ही आणत बी नाही. बघा आता एक कारण निमित्त आहे म्हणून आणलंय तरी. आणि ह्या पण डाळिंबाचे आम्ही भरपूर डाळिंब खाल्लंय.
ऊस गेला स्वप्नील काकांचा.
चिंचा चिंचा पण भरपूर लागले तर आपल्या.
बाबा चिंचा नाही आणा.
कशाला हो, खोकला यायला का हो?
बरोबर ना.
वातावरण कसं आहे? बाबाला काय न करता सर्दी खोकला जाम. बघी मनू कशी फिरायला लागले पांढरी शिपट.
पुढे
ती गेली गेली.
पुढे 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 पुढे.
बघ इथे फिरायला लागले.
होय.
रानटी म्हणू हिचीच पिल्ली आहे का आपल्या? आपली मका इकडे आहे. नाही, खाली जात नाही. आणि ही हरभरा आहे बघा कविता त्यांचं, जी भाजी खाल्ली होती आम्ही, आई खुडायला आलते, इथं आले होते. आणि ही हरभरा दाखवते तुम्हाला. ही हरभरा आपलं मकामुळंच लेट झालेलं आहे. होय, एक 15-20 दिवसात येईल की खुडायला? नाही,
हा, येते 15 दिवस.
घरापुरतं झालं तरी बास, जर लेट झाले.
खुडायला येते भाजी.
2-3 आत्या मला सांगितले त्या, अश्विनी खुडायच्या भानगडीत कोण पडू नका, खुडून भाजी पण देते आणि तुमची भाजी पण खुडते.
हा.
आणि जितका हरभरा शेंडा खुडेल आणि तितकी चांगलं आपलं हरभऱ्याला फाट फुटते.
आई ते आहे ना घर.
कुठलं? हा, मंडप टाकलेलं घरी तुझे. <laughs> स्वाती काकी मला अश्विन ताई कुठे गेले असं नाही. छान आले अहो, बी बी उगवलंय.
आले. आले, चांगलं आले.
हा, हरभरा पण छान उगवलाय. बाई, पाया पडू तिथले लक्ष्मी.
हा?
लक्ष्मी ते जायच होत नाही का?
तिकडच जाऊया का? चल.
राव चला.
आणि आपली मका दाखवते जी पहिल्यांदा आम्ही ठिबकवर म्हणजे केलेली. लाईन छान दिसते अहो, लाईन छान दिसते की अहो.
हम्म. हम्म.
आणि जी ठिबकवरती पहिल्यांदा ट्रायल म्हणून केलं तर इथं केले. ती म्हणजे पातळ पातळ असते काय?
काय?
कशी परवडायची मका?
पातळ कशी असते?
चांगली दाट असते की अहो.
मग.
आणि ह्याला विशेष म्हणजे बायका वगैरे लागत नाहीत काय नाही ह्याला. युरिया टाकायला जसं आम्ही बादल्या घेऊन बायका घेऊन टाकायची ना मी, ह्या वर्षी तसं नाहीये. जेवढं युरिया टाकायचं प्रमाण बॅरलमध्ये घ्यायचं त्याचं प्रमाण, आणि मग पाणी वगैरे मोजून असतं सगळं. मग तिथून ठिबकवर सगळं सोडलेलं असते. वा, बेस्ट झाले. होय हो, मग ह्यात गवत पण येत नाही बघा.
आता तुरा तुरा गवत पण औषध मारलंय.
कुसुई गवताने येड लावलेलं नुसतं.
हम्म.
मस्त झाले अहो.
बाबा अजून माती टाकली का इथं?
फोटो काढायचा मोह. अगो बाई, अगो बाई, लय मोठं आहे की अहो. हा
हा.
बाबा ती हे झाडं पेरलेली आहे ना?
हा, किती मस्त आले हे बघा मका, किती सुंदर आले. आणि लाईन बघितलं तर ऊसाच्या वरच फळ आलंय,
बाबा त्या
हम्म.
गवत नाही काही नाही.
मशीन चांगलं होतंय उलट.
हम्म.
हा, गवत नाही काय नाही. चला आता मी तर आले तर ना फोटो पण काढून घेते आणि मका छान दाखवा फिरवून.
हम्म.
आई, रबर माझा सापडला.
आणि हे पीक आहे ना, सगळ्या शेतकऱ्यांनी ह्याचा लाभ घ्यावा असं मला वाटतंय, कारण ह्याच्यामध्ये फक्त 8 इंचाचा फक्त फरक आहे. हे बघा, ट्रॅक्टरनं पेरलं तर एक हिथं असतंय, हिथं असतंय, मग त्यातले काही येतात काही येत नाही ट्रॅक्टर. हे कसं एकदम लाईनशीर असते. आणि ह्याच्यामध्ये किती फुटाचं अंतर?
4 फुटाचं अंतर आहे.
4 फुटाचं अंतर आहे, फिरता येता येतं.
हा.
आणि विशेष म्हणजे बी न बी उगवते, बी न बी उगवते सगळं.
अरे हा. हम्म.
किती छान आले ग.
हा मग काय तर मशीन बी चांगले आहे, बाबाची मेहनत बी चांगली आहे.
ती मशीन चांगली आहे. आई,
आ
असू दे, चला.
मग तिथनं तिकडचं दिसतंय.
आ चला ते आजी म्हणाल.
आई, इकडनं तिकडचं दिसतंय.
आ
हा.
नाही छान आले अहो,
बाबा,
हम्म.
अजून हिरवळी नाही मका का नाही.
गुफा झाली.
हम्म.
बाबाची वाट बघते ती तिच्या शेतामध्ये, <laughs> त्यामुळे टेन्शन नाही.
खाली खाली बघून फटशील कशाला तर.
होय होय नाही ग बाई, सावकाश. इथं काय माझं काय म्हणजे ही बघा कशावर पाहिजे
पायपावर पाय दिले.
इथं पुढं जा, पुढं लाईन दाखव.
लाईन. होय चला तुम्हाला ही आत आपली ही मका बघा अशी छान उगवले.
हो का, ती बघायला लागली.
ती पण तिचं रान बघायला नो टेन्शन. <laughs> आणि आपली ही विहीर असं वाटायला सगळ्या आनंदाला मुकल्या माहितीये का, सवय लागली आता. होय ग बाई, बघते ग बाई. चलो होय चलो, छान आलंय. तुम्ही पुढे गेलाय का? तुम्ही आमच्या वरचं रान बघायला लागलाय बाई. <laughs> चला चला. काही म्हणा की आज मला मळ्यात येऊन इतकं भारी वाटलं ना, तर म्हणजे असं वाटायला लागलं की मी आता किती मिस करते मळ्याला. इतकं छान वातावरण, किती म्हणजे काय करू काय नाही, कुठलं काम पण त्यातलं काही करता येत नाही. आणि जी पिकं बघून जे तोंडावरती हास्य एक फुललं होतं ना माझ्या, ते मी सांगू शकत नाही. जे आपल्या कष्टाचं जे फळ असतं ना, ते असं मेहनत वरती मस्त छान उगवलं की छान वाटतं. कारण की बघा, जेव्हा मका बारीक बारीक उगवतं ना त्यावेळेस पक्ष्यांचा खूप धोका असतो. बारीक बारीक जेव्हा असतं ना त्यावेळेस पक्षी पण खातात ना, पण तसं काही झालेलं नव्हतं. दुसरं बाळा झाले, तुला इथं ठेवायचं आहे आणि ह्या बाळाला घरी घेऊन जायचं आहे. कुणाला घेऊन जाऊ दे सांग, कुणाला घेऊन जाऊ दे? मम अरे तुला
म्हणजे त्याला म्हणायचं आहे मी मम्मीलाच घेऊन जातो.
आणि ह्या बाळाला सोडतो का इथंच? हा, ह्या बाळाला, ह्या बाळाला पण घेऊन जाऊ. हा काय, ह्या बाळाला पण घेऊन जाऊ आपण. <laughs> ह्या बाळाला आज आज म्हणलं का नाही सुंदरी गाणं?
माझं सोनूला कर.
हो
पिलो, माझं सोनूला कर.
इंद कर बघू कसं करतं सोनूला. सोनूला
माझं सोनूला.
बरं कळतंय त्याला बी आवडायला. पी दे पी दे, बहीण आहे तुझी, बहीण आहे, पी दे.
पादे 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 पादे.
नाही आम्हाला आवडत नाही, आम्हाला आवडत नाही की नाही.
मला घ्यायला नाही.
मीराच्या वेळी पण तसंच आता स्वतः झालं घ्यायला लागते.
नाही नाही, लहान बाळाला घेतच नाही त्याने.
मला किती एक दिवसात सुद्धा घेतो.
आई, विराज म्हणते पप्पा मला पण घ्या की.
आता घेऊ का प्रसाद?
त्याच्यात वटीच्या पुढे
नाही.
वय जास्त आहे.
घेत नाहीत, घेत नाही त्यांनी. नाही कुठलं धरते ते. छान बांधलंय.
सगळी लेकरं घेतलेली आहेत.
आणि किचन. गप्पाटप्पा झाल्यानंतर घर तर मी खूप वेळा बघितलेले, तरी पण अजून एकदा बघितलं. रंगरंगोटी केल्यापासून बघितलं नव्हतं. मेनू पण खूप छान होता. गरम चपाती, जिलेबी, मिक्स भाजी, आमटी, भात, लोणचं खूप आवडीचं असं होतं. आणि बारकी खेळत होती. विराज बा कसं खेळतोय. आणि जायचा टायमिंग झाला होता. चला म्हटलं आता घरी जावावं, खूप उशीर झालाय. आम्ही जाता समय माझ्या जावा आल्या. असा होता आजचा ब्लॉग.